भाजपनं घोषणा केल्याप्रमाणे राज्यातील महायुती सरकारचा शपथविधी पाच डिसेंबरला होणार आहे. यासाठी अवघ्या एका दिवसाचा अवधी आता शिल्लक आहे. मात्र तरीही राज्याचा मुख्यमंत्री कोण याचं उत्तर राज्याच्या जनतेला मिळालेलं नाही. सर्वजण आपापल्या परीनं यावरून दावे प्रतिदावे करत आहेत. यातच एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चा देखील राजकीय वर्तुळात सुरू आहेत. मात्र या सर्व राजकीय घडामोडींमध्ये अजित पवार मात्र कुठं दिसत नाही, किंबहुना त्यांच्याबाबत अशा कुठल्याही चर्चा सुरू नाहीत. अजितदादांनी नेमकी काय खेळी केली? महायुतीमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसाठी अडसर तर ठरत नाही ना? शिवसेनेसाठी अडसर ठरत नाहीये ना? या सर्वांबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीत झालेल्या कुरबुरी तुमच्या लक्षात आहेत का? लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या पराभवाचं खापर अजितदादा पवारांवरती फोडण्यात आलं होतं. तसंच अजितदादांना सोबत घेऊच नका अशी मागणी देखील भाजपच्या काही नेत्यांनी जाहीरपणे केली होती. महायुतीत अजित पवार यांचा प्रवेश शिंदेच्या शिवसेनेलाही आवडलेला नव्हता. शिंदे गटानं पावलोपावली अजित पवारांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल हा अभूतपूर्व असा लागला. लोकसभा निवडणुकीत महायुतीला केवळ सतरा जागा मिळाल्या होत्या. तिन्ही पक्षांच्या विजयी खासदारांची संख्या एक आकडी होती. त्यातही अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा केवळ एकच उमेदवार विजयी झाला होता. प्रचारात महाराष्ट्रात रान पेटवलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासाठी हा मोठा धक्का होता. या धक्कादायक पराभवाला अजित पवारांचा महायुतीतील प्रवेश जबाबदार आहे अशी टीका देखील झाली होती. अजित पवारांना सोबत घेतल्यामुळं भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्रात प्रसिद्ध झालेल्या लेखात देखील म्हटलं होतं. मात्र राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि एक प्रकारे अजित पवारांनी सर्वांना जामिनीवर आणलं. महायुतीत एकापेक्षा अधिक पक्ष असल्यामुळं मुख्यमंत्री पदासाठी ओढाताण होणार हे निश्चितच होतं. विधानसभेची निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालीच लढणार असं भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं निवडणुकीपूर्वी जाहीर केलं होतं. त्यामुळं पुढेही मुख्यमंत्रीपद आपल्यालाच मिळेल अशी अपेक्षा शिंदेच्या शिवसेनेला होती. मात्र विधानसभेचा निकाल शिंदेच्याच वाटेत आडवा आला. मुख्यमंत्री पदासाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा दिला आणि एकनाथ शिंदे यांच्या स्वप्नावरती एक प्रकारे पाणीच फिरलं गेल्यास तुर्तास तरी दिसत आहे. मंडळी, राजकारणात हिशेब चुकता करण्याची संधी सर्वांना मिळत असते, मात्र त्यासाठी थोडा संयम बाळगावा लागतो. महायुतीत प्रवेश केल्यानंतर काही महिन्यांनी अजित पवारांची कोंडी केली जाऊ लागली. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अजित पवारांची कोंडी स्पष्टपणे दिसत देखील होती. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना बारामती लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली होती. त्यांच्या विरोधात शिंदेच्या शिवसेनेचे आमदार विजय शिवतारे यांनी उघड भूमिका घेत बारामतीतून निवडणूक लढवण्याची भाषा केली होती. शिवतारेंची समजूत काढताना अजित पवारांची चांगलीच दमछाक देखील झाली होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांसोबत बैठकीत बसले की बाहेर आल्यावर मळमळ होते असं वादग्रस्त विधानही काही नेत्यांनी केलं होतं. अजित पवारांनी आता या सर्वांचा हिशेब चुकता केला आहे. लोकसभेच्या निकालानंतर भाजपचे दुसऱ्या फळीतील नेते आक्रमक झाले. आता अजित पवार सोबत नकोच असं ते उघडपणे बोलू लागले.
लोकसभा निवडणुकीतील अपयशामुळे दोन पावलं मागं घेत अजित पवारांनी हे सर्व सहन केलं. विधानसभा निवडणुकीतही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला सर्वात कमी जागा आल्या. इतकंच काय तर विविध सर्वेक्षणातही अजित पवारांच्या राष्ट्रवादीला कमी जागा मिळत नसल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. अजित पवारांना बॅकफूटवर ढकलण्याची तयारी सुरू झाली होती. मात्र विधानसभा निकालांनी सर्वांनाच धक्का बसला. भाजपला एकशे बत्तीस, शिंदेच्या शिवसेनेला सत्तावन्न आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला एक्केचाळीस जागा मिळाल्या. या निकालामुळे अजित पवारांना मोठा दिलासा मिळाला. त्यानंतर त्यांनी मग मुत्सद्दीपणा काय असतो याची झलक दाखवली. मुख्यमंत्री शिंदेच होणार की फडणवीस होणार यांची वर्णी लागणार यावर राज्याच्या राजकारणात खल सुरू झाला. या सर्व घडामोडींमध्ये अजित पवारांनी फडणवीस यांना पाठिंबा देऊन टाकला. त्यांची ही खेळी शिवसेनेच्या चांगली जिव्हारी लागणारी ठरली. अजितदादांमुळे ब्रँड व्हॅल्यू कमी झाली असा घोष लावणाऱ्या भाजपलाही अजित पवारांनी एका झटक्यात गार केलं. अजित पवारांनी मुख्यमंत्री पदासाठी शिंदेंना पाठिंबा दिला असता तर भाजपला बॅकफूटवर जावं लागलं असतं. राज्याच्या मुख्यमंत्री पदाचा पेच वरचेवर वाढत असला तरी एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडल्यानं आता भाजपचा मुख्यमंत्री बनणार हे जवळपास निश्चित आहे. मात्र अजित पवारांच्या खेळीमुळे एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर नक्कीच कमी झाली आहे. आपले काका शरद पवार यांची साथ सोडून अजित पवारांनी एका अर्थानं मोठा धोका पत्करला होता. त्याचा प्रत्यय त्यांना लोकसभा निवडणुकीत आला. दुसरीकडे महायुतीतही त्यांची कोंडी केली जात होती. या सर्व घडामोडींना आता अजित पवारांनी आता सडेतोड उत्तर दिलं आहे. लोकसभा निवडणुकीत शिवसेनेनं राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ यांनाही लक्ष्य केलं होतं. नाशिक लोकसभा मतदारसंघातून भुजबळ यांच्यामुळेच आपला पराभव झाला असा आरोप काही दिवसांपूर्वी माजी खासदार हेमंत गोडसे यांनी केला होता. एकूणच चहूबाजूंनी अजित पवारांची कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू होता. ही परिस्थिती संयमानं हाताळत अजित पवारांनी मुत्सद्दीपणा दाखवला होता. संधी मिळताच त्यांनी गुगली टाकली आणि त्यामुळं शिवसेनेला बॅकफूटवर जावं लागलं. शिवाय नाकानं कांदे सोलणाऱ्या भाजपलाही त्यांनी आपलं महत्त्व दाखवून दिलं आहे. एकंदरीतच अजित पवारांच्या या खेळीनं त्यांनी एका दगडात दोन पक्षी मारले आहेत. परिणामी राज्यात स्थापन होणाऱ्या आगामी महायुती सरकारमध्ये त्यांना आणि त्यांच्या पक्षाला काय मिळतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.